एन्डोस्कोपी आणि लॅप्रोस्कोपी याविषयी आपण जाणून घेऊ. तर एन्डोस्कोपी म्हणजे काय? तर एन्डोस्कोपी म्हणजे नॅचरल जी छिद्र आहेत आपल्याला, जसे की तोंड किंवा गुदद्वार, याद्वारे केली जाते. तर एन्डोस्कोपी मुख्यतः जो शब्द वापरला जातो तो गॅस्ट्रोस्कोपी म्हणजे तोंडाद्वारे केली जाणारी तपासणी यासाठी वापरला जातो. त्यामध्ये आपण अन्ननलिका, जठर व आतड्याला पहिल्या व छोट्या त्याला काय आजार आहेत हे त्यातनं जाणून घेतले जाते आणि त्याचवेळी त्याचे उपचारही केले जाते. तसेच कोलोनोस्कोपी म्हणजेच गुदद्वारा जाणारे एंडोस्कोप, त्यातून मोठ्या आतड्याची तपासणी केली जाते. त्याला असलेली सूज, कोंब किंवा असलेला कॅन्सर व इतर आजार त्यातनं डायग्नोस आणि त्यालाच लागलेले उपचार म्हणजे थेरपी ही केली जाते. तसंच आता लॅप्रोस्कोप म्हणजे तर पोटातील आजार म्हणजे पोटातील शस्त्रक्रिया जी पूर्वी ओपन पद्धतीने केली जायची, पण आता ती लॅप्रोस्कोपी म्हणजेच दुर्बीण घालून छोट्या छोट्या छिद्र पोटाला पाडून त्यातनं ती केली जाते. आजार कितीही मोठा असला म्हणजे महाभयंकर कॅन्सर जरी असला तरी आता तो दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून तो व्यवस्थितपणे त्याचे उपचार केले जातात. आणि त्याचप्रकारे त्याचा फायदाही एवढा आहे की पूर्वी जे 8 ते 10 टाक्याचं ऑपरेशन होतं ते आता कमीत कमी 3 ते 4 टाक्यावर, ते सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी टाके असतात, ते केले जाते. ह्याचा फायदा खूप मोठा आहे की म्हणजे पेशंटला पूर्वी उठू नको, काय झोपून राहा, 15 दिवस स्ट्रिक्ट बेड रेस्ट, हे आता तसं काही करावं लागत नाही. पेशंट अगदी 24 तासात स्वतःच्या पायावर व्यवस्थित चालू शकतो, हिंडू फिरू शकतो आणि तसेच तो 10 ते 15 दिवसात त्याच्या कामालाही जाऊ शकतो. हा त्याचा खूप मोठा ॲडव्हान्टेज आहे. एन्डोस्कोपी व लॅप्रोस्कोपी ही कुठल्या पेशंटमध्ये करावी हे आपल्या डॉक्टरांकडून जाणून घ्या. त्याचे मुख्यतः फायदे किती आहेत हे म्हणजे अगदी मोठ्यातलं मोठं ऑपरेशन छोट्याच्या छोट्या टाक्यांमधून केले जाते आणि पेशंट आपल्या कामाला लवकरात लवकर रुजू होऊ शकतो आणि त्याला कुठलीही चिंता नाही की माझ्या टाक्यात पाणी होईल का किंवा टाके गळून पडतील का आणि काही इन्फेक्शन होईल का. तर यापासनं पेशंटनी अगदी निश्चिंत राहावे आणि ह्या उपकरणांचे गरज असल्यास आपल्या आजारासाठी नक्कीच फायदा घ्यावा. आणखीन माहिती जाणून घेण्यासाठी आपण BMJ on AIR या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.